Sanjay Leela Bhansali आता आपण थोडंसं बोलूया, कारण अ, बाजीराव मस्तानीच्या वेळेला तुम्हाला अ, एक एखाद एक भूमिका ऑफर केली होती त्यांनी, पण ते काय योग जुळून नाही आला किंवा काय झालं नेमकं?
हो. अ, ती मला त्यांनी म्हणजे मी तेव्हा अ, कलर्सच्या एका मा मालिकेचं शूट करत होते, बाहेरगावी होते, सतत दौरे होते. त्यांच्या क प्रोडक्शनमधला मला फोन येत होता की या प्लीज या लवकर. मी म्हटलं मी या तारखेलाच मुंबईत येणार आहे, मी काही शूट कॅन्सल करून येऊ शकत नाही.
हं, हं, हं.
माझे अत्यंत आवडते डिरेक्टर कोणाचे नसतील, म्हणजे sanjay leela bhansali, Mani Ratnam, सगळेच जण ही माणसं.
बरोबर.
तर मला एवढा आनंद झाला, म्हटलं एवढे मला कॉल येत आहेत म्हणजे नक्कीच माझं काम होणार. आणि त्या माणसाने मी जेव्हा गेले भेटायला, मुंबईत आल्या आल्या फोन केला, मला वाटलं नाही की एवढा वेळ ते मला देतील.
हं. हं.
माझे ऑडिशन झाल्या, पण माझा चेहरा एवढा सोबर होता की म्हणजे आहे, त्यामुळे ते मला म्हणाले, अलकाजी आपका सो फेस इतना सोबर है कि ये थोड़ा लुक ऐसे चाहिए, इसलिए मैं आपको इसमें कास्ट नहीं कर सकता.
हं, हं.
मी अजूनही वाट बघते त्यांनी मला दुसऱ्या अशा रोलला बोलवावं. पण मला कौतुक वाटलं प्रणाली, त्या माणसाने माझे बरेच सिनेमे पाहिले होते.
हो?
म्हणजे मला त्यांनी नावं घेतली आणि सांगितल्यावर मला नवल वाटलं.
तरी कोणते पाहिले होते त्यांनी?
म्हणजे त्यांनी लेक चालली सासरलाचं नाव घेतलं, त्यांनी देवकी पाहिला होता, कारण मिलिंद उके त्यांचे असिस्टंट होते, त्यामुळे त्यांनी देवकीही पाहिला होता.
अच्छा.
त्यांनी बरेच माहेरची साडी, बऱ्याच सिनेमांची नाव घेतली. तर मला नवल वाटलं की एवढ्या मोठ्या डिरेक्टरने हे आपला उल्लेख करणं, म्हणजे मला मजा आली एक तास त्यांच्याबरोबर बोलण्यात.
हं, हं, हं.
ठीक आहे, तो योग आला नाही, पुन्हा कधीतरी जुळून यावा अशी मनापासून इच्छा आहे.